नयनाच्या शेजारी दशवे द्वार बापा, एक मार्ग सोपा बोलतसे। आधारी पवन अपान विराज, आंगुळे चार साजे तया ठाई। मणिपूर चक्र नाभी व्यान कमळ, सहा अंगुळाचा खेळ असे तेथे। वायू चक्र अनुहात हृदय असे एक, प्राणासी निशंक जेथे नेई। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग त्यातला 14व्या क्रमांकाचा श्लोक आणि त्यावर माऊलींनी ज्ञानदीपिकेमध्ये अर्थात ज्ञानेश्वरीमध्ये 7व्या अध्यायात 82 क्रमांकाच्या ओवीचं केलेलं चिंतन यावर आज आपण चिंतन करणार आहोत। दैवी ही एषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतान तरंति ते। अर्थात भगवंत किंवा त्यांचे परमभक्त असतील, अनुयायी असतील, त्यांच्या आशीर्वादानंच मायेतून जीवाची मुक्तता होऊ शकते महाराज। कारण त्यांचे निस्सीम भक्त जे आहेत ते भगवंत स्वरूपाची पूर्ण कल्पना आपल्या शिष्यांना देत असतात। त्याशिवाय मायेच्या बंधनातून जीव मुक्त होऊ शकत नाही। आपुलिया बळे तोळी माया जाळ, आपुली अंगे तोळी माया जाळ, ऐशी नाही बळ कोणापाशी। कोणाजवळच असं बळ नाही महाराज की मी स्वतः मायेतून मुक्त होईल। अर्जुन इतका अधिकारी होता तरी सुद्धा मायेतून स्वतः मुक्त होऊ शकला नाही। भगवंतांना 18 अध्याय सांगावे लागले गीतेचे। भगवान श्रीकृष्ण हे मायाशक्तीचे अधिपती आहेत। मायेची निर्मितीच त्यांनी केलेली आहे। बद्ध जीवाला मुक्त करण्याची जर इच्छा असेल, जीवाला वाटत असेल की आपण यातून मुक्त व्हावं, तर अशा जीवाला मुक्त करण्यासाठी ते आपल्या <clears throat> दुस्तर अशा या मायाशक्तीला आज्ञा करू शकतात, आदेश देऊ शकतात ते, कारण ते अधिपती आहेत। माया त्यांच्या अधीन आहे।
पितृतुल्य वात्सल्यामुळं भगवंत अशी कृपा जीवावर करू शकतात. कारण जीव, तुम्ही आम्ही हे सगळे भगवंताचेच अंश आहेत. सर्वांचा परमपिता भगवंत आहे. मग आपल्या पुत्राचं इच्छित, आपल्या पुत्राचं हित कशामध्ये आहे हे पित्याला चांगलं माहीत असतं. परंतु पुत्रसुद्धा तसाच गुणवान असावा लागतो. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, तेव्हाच त्या पित्याला सुद्धा अभिमान वाटतो आणि तो त्याचा सर्वस्वी स्वीकार करत असतो. भगवंत सुद्धा भक्तांचा स्वीकार करताना या सगळ्या शक्यता पडताळून पाहिल्यावरच ते स्वीकार करतात महाराज. आणि एकदा स्वीकार केला, त्या परीक्षेतून जीव पास झाला, अंगीकार ज्याचा केला नारायणे, निंद्यतेही त्याने वंद्य केली. मग तुमचा भूतकाळ कसा होता याच्याशी भगवंताला काही घेणं देणं नाही. सर्व भावे अनन्य भावे आम्ही जेव्हा भगवंत चरणी लीन होतो, शरण जातो, त्यावेळेस भगवंत सुद्धा आपली कृपा त्या जीवावर करत असतात. भगवंत सांगतात की अनन्यश्चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्य अभियुक्तानां. मग सांगतात की योगक्षेमं वहाम्यहम्. आधी अनन्य भावानं शरण जावं लागतं त्यांच्या ठिकाणी. त्याच्याशिवाय भगवंत जीवाची काळजी घेत नाही, जीवाच्या मागे पुढे उभा राहत नाही. पण सर्व भावे जेव्हा शरण जातो, अनन्य भावे जेव्हा शरण जातो जीव, त्यावेळेस मग मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवाराया. द्रौपदीच्या मागे वस्त्र होऊन भगवंत उभा राहिला, वस्त्रच झाला महाराज, पण अनन्य भाव पाहून झाला. आपण चिंतन केलं की द्रौपदीला विश्वास धृतराष्ट्रावर होता, कारण तो नुसता सासरा नाही, राजा नाही, आपला सासराही आहे. तिथं 5 पती आहेत, धर्माचे धडे देणारे कृपाचार्य आहेत, द्रोणाचार्य आहेत, पितामह भीष्म आहेत. या सगळ्यांच्या समोर आपलं असं काही घडणार नाही याची खात्री होती द्रौपदीला. पण हे कुणीच काही करू शकलं नाही. स्वतःचं बळ सुद्धा जेव्हा कमी पडलं त्यावेळेस पदर सोडून दिला आणि कृष्णा म्हणून हाक मारली, तो अनन्य भाव आहे महाराज. कारण आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही या सूत्राप्रती जेव्हा जीव येतो त्यावेळेस भगवंतही त्याचा स्वीकार करत असतो.
म्हणून या बंधनातून मुक्त होण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे भगवंताच्या चरण कमलांना शरण जावं. भगवंत हेच आपल्याला आजच्या या श्लोकातून सांगतायत की मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. फक्त आणि फक्त मला शरण आल्यावरच बद्ध झालेला जीव मायेतून मुक्त होऊ शकतो. आणि यावर भाष्य करताना माऊली ज्ञानदीपिका अध्याय 7 ज्ञान विज्ञान योग 82 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, येथ एक नवलावो जो जो कीजे तरुणोपावो तो तो अपावो होय ते ऐक. भगवंत या ठिकाणी जीवाच्या प्रती खंत व्यक्त करतायत की हे प्रयत्नशील आहेत, मायेनदीतून तरुण जायाकरता प्रत्येकजण धडपडत असतो, परंतु चुकीच्या मार्गाने ते प्रयत्न असतात. ती माया तरुण जाण्याकरता योग्य मार्गाचा ते अवलंब करत नाही. येथ एक नवलावो जो जो कीजे तरुणोपावो तो तो अपावो होय लागे. मोठं नवल आहे भगवंत म्हणतात अर्जुनाला की या नदीतून तरुण जाण्याला जे जे म्हणून काही उपाय करतो आहे जीव, ते ते जर सद्गुरूची कृपा न होता करत असेल, सद्गुरूने दाखवलेला मार्ग जर नसेल, स्वतःच त्या मार्गाची निवड केलेली असेल तर तो गचांगड्या खातो. त्या गटांगड्या खाण्याचं कारणच त्या ठिकाणी आहे की अपूर्ण ज्ञान किंवा चुकीचं ज्ञान. त्या चुकीच्या ज्ञानानं ते नदी पार करायला जातो. नदी पार करायचे शास्त्र आहे महाराज, ते अवगत असल्याशिवाय नदी पार होऊ शकत नाही, नाहीतर धोका ठरलेला आहे. इथून तरुण जायचं, इथं एकच जे तरले जे सर्व भावे मज भजले. भगवंत म्हणतात सर्व भावे भगवंताच्या ठिकाणी शरण जावं हे एकमेव ती माया नदी पार तरुण जाण्याकरताचं उपकरण आहे, साधन आहे. मामे वये प्रपद्यन्ते मायामेतान तरंती ते. नाही तर केलेल्या प्रयत्नांचं काय होतं ते माऊलीच्या लेखणीतून भगवंत अर्जुनाला सांगतायत की येथं एक नवलावो जो जो की जे तरुणो पावो तो तो अपावो होय ते ऐका. तोच प्रयत्नच कसा अपाय ठरतो किंवा तोच नाशाला कसा कारणीभूत होतो हे मी सांगतो, भगवंत म्हणतात. आता ऐका. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.